Sai Samrat News.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर कुंभार गल्लीतील दुहेरी खुनाचा पोलीस तपास कधी लागणार? नेमका कोणी केला दुहेरी खून याकडे तालुक्याचे लक्ष. घटना घडून आज 6 दिवस झाले. पंढरपूर पोलीस ठाण्याचे 6 पथके आरोपीचा तपास करण्यासाठी रवाना. गेल्या मंगळवारी दिनांक 15 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 9:30 वाजता पंढरपूर शहरातील कैकाडी मठाच्या पश्चिमेस असणाऱ्या कुंभार गल्लीमध्ये राहणारे लखन जगताप व त्याच्या आईचा दोघांचाही खून झाला आहे. सदर घटनेला आज जवळजवळ 6 दिवस उलटून गेले तरी पंढरपूर शहर पोलिसांना तपासामध्ये अपयश आले असल्याचे दिसून येत आहे. कारण अद्यापपर्यंत मारेकऱ्यांचा शोध लागलेला नाही. यामुळे या परिसरातील राहणाऱ्या रहिवाशांमध्ये घबराटीचे वातावरण तयार झाले आहे. पंढरपूर शहरात या अगोदर अनेक घटना घडल्या, परंतु प्रत्येक घटना 4 दिवसात पोलीस तपासामध्ये उघड होतात, परंतु या घटनेचा तपास मात्र अद्याप तरी लागलेला नाही, उलगडा झालेला नाही. त्यामुळे तालुक्यातील व शहरातील नागरिकांचे लक्ष सध्या या दुहेरी हत्याकांडाकडे लागून राहिले आहे. शहरातून या परिसराकडे जाताना अनेक ठिकाणी रस्त्यावर नगर परिषदेच्या आणि खाजगी रहिवासी CCTV कॅमेरे आहेत, परंतु यामध्येही पोलिसांना तपासांती धागेदोरे सापडेना झाले आहेत. सदर घटनेची माहिती घेण्यासाठी आम्ही साई सम्राट प्रसिद्धी माध्यमातून लखन जगताप यांच्या घटना घडलेल्या ठिकाणी घरी गेलो असता त्याचे वडील व बहीण भाऊ यांनी सांगितले की पोलिसांनी तपास सुरू ठेवला आहे, परंतु आजपर्यंत त्यांना या घटनेबाबत माहिती मिळालेली नाही. त्याचबरोबर याच घरांमध्ये मारले त्या घरामध्ये एक भला मोठा 55 इंचीचा TV होता. त्याचबरोबर त्यांच्या कपाटातील बँकेचे पुस्तक तसेच त्यांचे बँकेचे ATM मारेकरी घेऊन गेले आहेत. ही जास्त झालेली नव्हती, त्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी जरी बघितले असले तरी येथील लोक मारेकऱ्यांच्या दहशतीखाली असल्यामुळे कोणीही काही सांगत नाहीत. ज्या रूममध्ये माझ्या भावाला आणि आईला मारले त्या रूममध्ये बेड असून भिंतीवर त्यांचे रक्त सांडलेले दिसत आहे आणि शेवटी मारेकऱ्यांनी बाहेरील दरवाजाचे हँडरोप लावून घर बंद करून गेले. घटना घडून 6 दिवस झाले तरी येथील आमदार किंवा राजकीय पुढारी, नगरसेवक कोणीही येऊन गेले नाही अथवा तपास करून न्याय देऊ असे म्हणण्यासाठी पुढे आले नाहीत. त्यामुळे आम्ही आमदार असो वा नगरसेवक यांच्यावरही नाराज आहोत, अशी माहिती मयत झालेल्या लखन जगताप यांच्या बहिणीने सांगितली. शेवटी म्हणाले की पंढरपूर पोलिसांनी आम्हाला तपास लावून न्याय द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे. बघूयात आपण लखन जगताप यांची बहीण काय माहिती देत आहे.
आणि बाहेर कडी लावून गेले.
हो, आत काय राहिलं नव्हतं याच्या अंगावर.
पण तुमच्या
म्हणजे
आणि रक्ताने समजा भरलेलं घर.
काका इकडं हो.
हे समजा रक्ताने भरलेलं घर. हो, हे तुमच्या मागं आहे. कपडा आहे.
दरवाजावर उभे आहे.
हे समजा एवढं शेजारून आवाज जात नसेल ना. साधा फोटो तर काढत ना पळताना त्यांनी.
लखन जगतापांनी त्याच्या आईच्या खून होऊन एक मंगळवारी रात्री झाला आहे. 5-6 दिवस ओलांडले आहेत. या ठिकाणी तुम्हाला या स्थानिक आमदार, नगरसेवक, अन्य कोण राजकीय पुढारी या ठिकाणी येऊन भेट दिली का? आपलं सांत्वन वगैरे कोणी केलं आहे का?
कुणीच नाही.
कोणीच नाही.
इतकी बेकार घटना घडली आणि ती पण गरीब सामान्य मुलासोबत असं झालंय तर कोण सुद्धा दारापर्यंत आलं नाही की असं का झालं, तुम्ही ही करू नका, आपण हुडकून काढू, आपण त्याला कठोरातली कठोर शिक्षा करू म्हणून पर्यंत दारापर्यंत आले नाहीत कोण.
मग मागायला
त्यामुळे तुम्ही त्यांच्यावरती नाराज आहात?
हो, नाराज आहोत. त्यांनी यायला पाहिजे तर विचारायला पाहिजे तर तुम्हाला गरज पडल्या तुम्ही आमच्या दारात येता का नाही विचारायला? आज आमच्यावर दुःखाचं कोसळ ढासळले, आमचं घर पूर्ण उद्ध्वस्त झाले. त्यांचं यायचं विचारायचं काम होतं, आम्हाला दिलासा द्यायचा होता त्यांनी. आज कुणी कुणी कुणाला पण मारेल किंवा आता तुम्ही आता गप बसलात, तुमचं ही गाव आहे का नाही, तुम्ही यायला पाहिजे आपल्या गावात अशी घटना घडली आहे.
ही घटना घडली ही पंढरपूर शहराच्या दृष्टीनं आणि तीर्थक्षेत्राच्या दृष्टीनं फार वाईट आहे. ही घटना अशी घडायला नाही पाहिजे. याबद्दल सर्वच पंढरपूर शहरातील आणि तालुक्यातील लोक हळहळ व्यक्त करत आहेत. परंतु स्थानिक आमदार किंवा नगरसेवकांनी या ठिकाणी भेट देणं गरजेचं होतं, त्यांचं सांत्वन करायला पाहिजे होतं, तर या ठिकाणी कोणी आलं नाही अशी माहिती लखन जगताप यांची बहीण वर्षा चव्हाण हे आपल्या समोर आहेत, हे सांगतायत. पंढरपूर शहरामध्ये हे कुंभार गल्ली आहे. कुंभार गल्लीमध्ये गेल्या मंगळवारी आज त्या 5 दिवस उलटून गेले आहेत. या लखन जगताप आणि त्याच्या आईचा दुहेरी हत्याकांड, दुहेरी खून या ठिकाणी झालेला होता आणि या घटनेची माहिती सर्व पंढरपूर आणि तालुक्यामध्ये पसरल्यानंतर एक गांभीर्याने या घटनेकडे बघितले जात आहे. या घटनेची माहिती घेण्यासाठी आज आपण त्यांच्या घरी आलो आहोत. त्यांची बहीण आहे, त्यांचा भाव आहे आणि आजपर्यंत या घटनेचा पोलिसांना सुगावा लागलेला नाही. त्यामुळे या घटनेकडे आणखी सगळ्या तालुक्यातील लोकांचे लक्ष या गोष्टीकडे लागलेलं आहे. तर आपण त्यांची बहीण आणि भाव आहेत, ते काय सांगतात त्यांना आपण विचारू.
काका उभा राहा.
वडील आहेत का तुम्ही त्यांचे?
वडील आहेत ते, वडील.
भाजीपाला विकतो.
भाजीपाला विकता. तुम्ही त्या दिवशी नव्हता का?
नसतो, रोज नसतो मी.
किती वाजता येता संध्याकाळी भाजी विकून?
9च्या मोरे 9:45, 10 वाजता यायचो, 9:30ला यायचो, 9ला यायचो.
ही घटना घडली ही त्यावेळेला तुम्ही आल्यानंतर तुम्हाला माहीत झालं का अगोदरच माहीत झालं?
अगोदर आम्ही आल्यानंतर मला माहीत झालं.
मग हे घटना घडून आज घटना घडलेली आहे आणि आजपर्यंत पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना याचा सुगावा लागत नाही. यात पोलिसांचं अपयश म्हणावं लागेल. याबद्दल तुम्ही त्यांची बहीण आहे, तुमचं नाव काय?
वर्ष.
वर्षा चव्हाण. तुम्ही कोण?
मी लखनचा भाऊ अमोल जगताप.
लखनचा भाऊ अमोल जगताप. तर आपल्याला मी विचारतोय की आपण या घटनेला 5 दिवस उलटून गेले, पोलिसांनी मोठी घटना घडत असताना याला अपयश येत आहे, असं तुमचं म्हणजे काय सांगाल तुम्ही?
ती अतिशय सामान्य मुलगा होता. कधी कुणाशी भांडण नाही, कुणाशी वैर नाही, कधी म्हणजे असं वाईट कुणाला बोलणं नाही, सदा हसून बोलणार कुणाला पण. आणि भांडणाचा तर विषयच नाही. म्हणजे लहानपणापासून गरिबातनं वाढलेलं लेकरू आहे. त्याला कशाचं व्यसन नाही, कशाचं काय नाही. मग हे केलं कुणी, कशासाठी केलं?
तो काय काम करत होता?
गरिबातनं वर आला, कुणाला बघवलं नाही. ह्याच्यात फक्त त्याला न्याय पाहिजे. का तर सच्चा इमानदार माणूस आहे त्यानं.
तो काय काम करत होता?
फ्लिपकार्ट ऑफिसमध्ये.
फ्लिपकार्टमध्ये कुरिअर.
आणि त्याचं हा, आणि त्याचं इलेक्शन झालं तर दुसऱ्या दिवशी
म्हणजे कुरिअर वाटप करायचं. मग त्याचं काय कोणा बाबतीत भांडण किंवा काय किंवा जागेसंदर्भात किंवा इतर काय
परमिशन
त्यानं कधीच
नाही, हे
घटना आहेत?
कुणाशी भांडण केलं नाही,
जागा नवीन घेतलेली आहे, त्यामुळे भांडणाचा विषय
विषयच नाही.
बरं, ही घटना घडली आहे यावर मग आपलं म्हणणं काय की पोलिसांनी आता पुढे काय केलं पाहिजे किंवा
त्यांनी
आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
न्याय पाहिजे फक्त.
आता झालेलं झालं, पण कोणी केलंय, काय केलंय हे समजलं पाहिजे.
हा, झालेलं आता काय माघारी नाही. पण कुणी केलंय, काय केलंय, त्याला कठोर त्या कठोर शिक्षा भेटायला पाहिजे.
परवा आम्हाला बी तसंच होईल.
तर का तर ती सामान्य मुलगा, त्याने कधी मुंगी मारताना त्याने 100 वेळा विचार केलेला आहे.
उद्या उद्या पंढरपुरात कोण कुणाला मारेल?
कुणा विचारणार नाही आणि कोण कुणाला पण मारू शकतंय.
हो, बरोबर आहे.
ही पोरग असं बी नाही की बाबा ही भांडखोर आहे पोरग आहे, व्यसन करतंय, ह्यातला पण गोष्ट नाही. पोलिसांनी बी तपास केलाय, ती पोरग पूर्ण क्लिअर आहे. कशाचं म्हणजे कशात काय नाही, कशाचंच
मग त्याला व्यसन कशाचं नव्हतं, दारू
नाही नाही.
नाही.
बरं.
हा, मग ती ही आज माझ्या घरात वेळ आली, ही पुन्हा जाऊन दुसऱ्याच्या घरात होऊ नये, ही फक्त माझी भावना आहे.
आज ह्यांच्यावर वेळ आले, उद्या दुसऱ्यांवर येईल. हा, येऊ.
बरोबर आहे.
जी माझ्या भावासोबत आईसोबत घडले ही दुसऱ्यांसोबत घडू नये.
लवकरात लवकर शोध लागला पाहिजे.
ही कठोरातली कठोर त्यांना शिक्षा मिळावते. ही असं आज तुम्ही इथं गबस, आज 6वा दिवस उलटला, तुम्हाला कशाचाच सुगावा लागला नाही.
तरी प्रयत्न चालूच आहे,
यावरच आपण तुमची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आज आलो.
हा, पण
साहेबांचे प्रयत्न.
मी हरिभाऊ प्रक्षाळे,
कठोरातली कठोर शिक्षा भेटावी आणि माझ्या भावाला नाहीला न्याय मिळावा.
Sai Samrat news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.